काय घटना घडली होती बरं नेमकं? काय होता वाद, काय होता?
वाद काय त्या शेताबद्दल, पण ती झेल बघून गेलं आलं, पुन्हा औषध आणायला गेल्यावर मारलं त्याला.
गाव लोकांनी न्याय दिला नाही, मारलं तरी सुद्धा हसत होते गाव लोक. पोलीस पाटील हसला, समजे सरपंच हसले, कोण सुद्धा माझ्या लेकराला न्याय दिला नाही. मी रडाले तर माझ्या लेक मला कोण गप सुद्धा म्हणलं नाही. असंच करावं लागतंय म्हणाले ते. न्याय दिला नाही माझ्या लेकराला. हा, हे बिंबळी पोलीस मध्ये बी आलं तर त्यांनी न्याय दिला नाही मला. माझ्या लेकराला तेव्हा न्याय दिला असता माझं असलं घडलंच नसतं.
नाही आणि त्यांच्यापासून या लेकराला धोका आहे. माझ्या लेकीचा असं गळा सोडून दोन तुकडे केलं होतं, असं गळा सोडून दोन केलं होतं.
माझ्या पशीच राहिला होता सोमवारी आणि कठोर कठोर फाशीची
कोण्या गावचे तुम्ही?
आज आमच्या मुलींना न्याय हवा, आम्हाला न्याय हवा. आम्ही घरी गेलो तर आम्हाला पण कापून टाकतील.
लवकरात लवकर पोलीस प्रशासनाला माझी विनंती आहे, तुम्ही तात्काळ या गोष्टीची गांभीर्याने दखल घ्या, अन्यथा आम्हाला रस्त्यावरची लढाई लढावी लागेल. या निमित्ताने मी एक इशारा या प्रशासनाला देऊ पाहतो.
नियुक्ती करावी आणि जे कोणी हत्यारे असतील त्यांना कठोरातली कठोर अर्थात फाशीची शिक्षा झाली पाहिजे, हे देखील मागणी या निमित्ताने.
अन्यथा संभाजी ब्रिगेड या ह्या विषयासाठी रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही.
नमस्कार, TODAY SAMACHAR news मध्ये सर्व प्रेक्षकाचं स्वागत आहे. मी हुकमत मुलानी तुम्हाला सतत वेगळे विषय, वेगळ्या चर्चा, वेगळ्या मुलाखती दाखवतोय. मी आता धाराशिवच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आहे आणि तेरा ऑगस्ट रोजी करंजखेडा या ठिकाणी दुहेरी हत्याकांड झालं होतं. पती पत्नीची हत्या करण्यात आली होती, निर्घृण खून करण्यात आला आणि विशेष म्हणजे त्यांना अगोदर गाडीने उडवलं आणि त्यानंतर त्यांचा खून करण्यात आलेला आहे. आता पाठीमागे जे राहिले ते फक्त दोन मुली आहेत, बघा छोट्या मुली आहेत आणि ह्यांच्याच आई वडिलांची तिथं निर्घृण हत्या करण्यात आली. शेतीच्या कारणावरून नेमकं हा वाद झाला आणि त्याच्यानंतर त्या दोघांचा खून करण्यात आलेला आहे. इथं बॅनर घेऊन इथं नागरिक सुद्धा आलेले आहेत. विशेष म्हणजे अठरा ग्रामपंचायतीचा ठराव घेण्यात आलेला आहे. आता नेमकं काय ठराव आहे काय नाही, पलीकडे आहे ते ठराव घेतलेले लोक, पण इथं हे बघा बॅनर आहे, न्याय द्या न्याय द्या, मुलीला न्याय द्या, म्हणजे ह्या छोट्या मुलींना न्याय द्या. इथं मयत महिला आणि त्यांचे पती मयत पुरुष आहेत. इथं न्याय द्या न्याय द्या, सहदेवला न्याय द्या, म्हणजे सहदेव यांचं नाव आहे, प्रियंका यांचं नाव आहे. आता या बॅनरवर प्रियंका नाव लिहिलेलं आहे, यांच्यावर सहदेव, म्हणजे पती पत्नीची हत्या केली आणि त्यांना न्याय मागण्यासाठी या दोन त्यांच्या छोट्या मुली इथं आलेल्या आहेत. अतिशय धक्कादायक घटना घडली होती. जिल्हाधिकारी कार्यालयासमोर हे नागरिक आलेले आहेत, ग्रामस्थ आहेत. बघूया आपण त्यांच्याशी थेट संवाद साधूया. नेमकं काय घटना घडली होती त्या दिवशी, काय घटना घडली, नाव काय तुमचं?
माझं नाव संभाजी वाघंबर मुसांडे, मी धानोरी गावचा रहिवासी आहे आणि मै जी आहे ते माझी भाची आहे. तेरा तारखेला ही घटना घडली साडे अकराच्या दरम्यान. घटना घडलेला आम्ही आलो साडेबारा एकच्या दरम्यान. तिथे आल्यावर तर आमची भाची जागेवर तिला नरडे चिरून मारून टाकलेलं होतं तिथे. आणि आमच्या भाचीचा जे मालक आहे तो त्याला रेफर केलं होतं जिल्हा रुग्णालयामध्ये, तर तुळजापूरच्या खाली गेले तो बी माहीत म्हणून माहीत झाला तो तिथे. त्याच्यानंतर पुन्हा पोलीस पंचनामा झाला.
कुठले पोलीस आले ते?
बिंबळी पोलीस स्टेशनचे पाटील साहेब, साखरे साहेब, त्यांचे पूर्ण टीम आले तिथे.
पंचनामा केले. पंचनामा केल्यानंतर प्रेत वगैरे घेऊन आम्ही दवाखान्यामध्ये गेलो, आरोग्य पाटोद्याला सगळं पी एम वगैरे झाले. त्या दिवशीच आरोपीला स्थानिक गुन्हे शाखेच्या कर्मचाऱ्यांनी आणि बिंबळीवाल्यांनी मिळून चौदा ते सोळा तासामध्ये त्यांना अटक केली. तिथे दोन आरोपीला अटक केली.
किती आरोपी अटक केली?
आता आमचं
गुन्हा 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 किती लोकांवर झालेला आहे?
गुन्हा दोन लोकांवर झालेला आहे. आमचं एक म्हणणं काय त्याच्यामध्ये की त्याला मदत करणारे काय कोण असतील तर आम्हाला ते त्यांना सुद्धा त्यांना आरोपी करावं.
त्याच्या काय नाव वगैरे दिले का तुम्ही मग?
नाही अजून आता त्यांच्या तपासाचा भाग आहे, त्याच्यात तपासाचा भाग आहे.
हे कागदपत्र कशाचे आहेत?
आता आम्ही काय केलंय, लोहारा तालुक्यातले आम्ही अठरा ग्रामपंचायत, आमच्या धानोरी गावचे उपसरपंच आहे ते, त्यांनी सगळं सगळे कोण अठरा ग्रामपंचायतचा ठराव केलाय की ह्या आरोपीला कठोरातले कठोर म्हणजे शेवटची फाशी शिक्षा व्हावं, हे आमचं म्हणणं आहे त्याच्यामध्ये. तिथे
आता हे तुम्ही इथं आंदोलन सुरू केलंय, कोणाला भेटले, निवेदन कोणाला दिलंय?
नाही, आम्ही आता निवेदन घेऊन चालू आहे कलेक्टर साहेबांना आणि तिकडे एस पी मॅडमला पण आम्ही चाललो की जाणार आहे आम्ही पाच दहा मिनिटामध्ये. तिथे कमीत कमी साठ सत्तर लोक आहेत आमच्या,
किती लोक आले तिथं? कुठले ते नातेवाईक आहेत का कुठले बाहेर?
नातेवाईक आहेत, पुन्हा धानोरी गावचे आहेत, पण त्यांचे काही आई वडील आहेत मुलाचे इथले दोन तीन आले तिथे, त्यांचे काही नातेवाईक आहेत तिथे.
तुम्ही आता उपसरपंच धानोरी गावची इथं पण आला तुम्ही, माजी उपसरपंच आहेत. आता काय काय विषय काय आता नेमकं?
ह्या लहान मुलांना न्याय मिळावा हेच आमचा हेतू आहे. तर अठरा तारखेला जी हत्या झाली त्या हत्येमध्ये ज्यांनी हत्या केली त्यांना मदत केली त्यांना सहआरोपी करून सर्वांना अटक करावं.
मग कसे नाव वगैरे दिले का तुम्ही काय?
नाही, आता पोलीस तपासात जे निष्पन्न होईल त्या पद्धतीने पोलीस चालतील.
तुम्ही कशी तक्रार देणार आहेत का आज?
हो, आज तक्रार देण्यासाठी चाललेलं आहे.
बरं, कुठं कुठं देणार तक्रार?
आता जिल्हाधिकारी कार्यालय धाराशिव, एस पी,
बरं, हे प्रकरण घडल्यावर तुम्ही कधी तिथं पोहोचले त्या दिवशी?
आम्ही दोन दोनच्या आसपास मी पोचलो असेल.
काय नेमकं घडलं, कशामुळे हे प्रकरण, कारण काय होतं नेमकं?
घडलं हे काय झालं पहिलं दोन हजार बावीस मध्ये ह्यांचा जरा किरकोळ वाद होता शेतीचा वाद असल्यामुळे ते पुन्हा त्या सदैवला सजावी लागली त्याच्यामध्ये. मग सजा काढून त्यांनी आला तिथे. मग ते आमचा भाचीचा नवरा आम्ही इकडे धानवीला ठेवला आम्ही त्यांना तिथे, म्हणजे किरकोळ म्हणजे किरकिरी होणे करणे म्हणून. मग त्या दिवशी त्यांनी औषध आणायला गेले घरातून तिथे आणि पुन्हा सौद्याच्या घरच्यांनी असं त्यांचं म्हणणं तिथल्या नातेवाईकाचं ते ते निघाले बघ औषध आणायला चालेल बघ म्हणले सदैवच्या आपल्या ह्याच्या अं, आरोपीच्या मालकीनं आणि आईनं असं सांगितल्यामुळे ही गाडीला ठोकणे ते पंधरा वीस मिनिटं आम्ही चिंता नातेवाईकाला गेल्या तर ते सांगितले असा प्रकार झाला मग त्याच्यामध्ये.
तुम्ही बघितल्यानंतर हे कुठं होते?
आम्ही आलो त्यावेळेस रोडवरच आमची बाकी पडलेली होती, गळा चिरून टाकलेलं होतं त्या ठिकाणी तिथे.
मग आता त्यांना किती लेकर आहेत?
दोन मुली आहेत. आणि कसं माहिती आहे का, आता ते बाहेर आले तेव्हा त्यांच्या नातेवाईकाकडून ह्या लहान लेकराला आणि त्या आजीला आणि त्यांच्या वडिलाला कायम धमकीच आहे त्यांना तिथे नातेवाईकाला बाकीच्याची ते का फरक पडणार आहे, आमची बाहेर आले आम्ही बघू असं करून त्याला त्याला धमकीचा प्रकार चालू आहे तिथं.
काय म्हणतो
आणि घरावर घर लागून असेल तिथे, अर्धा फूट बी अंतर नाही, दोघांमध्ये एकच भेट आहे त्याच्यामध्ये तिथे आरोपीच्या आणि मैताच्या इथे मध्ये तिथे. आणि शेतीचे बी तसंच आहे, शेतीला बांधारा बांध आहे.
बघा, तुम्ही कुठून आला?
धानोरी मुलीचे मामा.
मामा.
हा भाऊ.
बर, काय हे प्रकरण एवढं घडलंय सगळं, मग आता काय मागणी आहे तुमची?
आम्हाला त्यांना क- शिक्षा होई, फाशी शिक्षा होई. त्यांच्यापासून धोका अजून बा- बाकीच्याला आणि वरच्या फास्ट कोठ्यामध्ये चलावं.
तुमचं काय नाव आहे?
महेश साळुंके.
बघा मैताचे
ह्या ल- कुटुंबाला संरक्षण मिळावं, मूळ महत्वाची म-
तसं लिखित दिलं का त्याच्यात?
अं, आम्ही लेखा काय दिले नाही, नाही देणार आहे आम्ही लेखी, कारण ह्याला संरक्षण दिले तर हे आई वडील हे लहान लेकरं जगतील ना, तर ह्यांना ही सुद्धा जगायची शक्यता नाही त्यांची तिथे.
तुम्ही कोण आहे?
वडी लावली.
बर, काय घटना घडली होती बरं नेमकं? काय होता वाद, काय होता?
वाद काय, त्या शेताबद्दल पण ती झेल बघून गेलं आलं, पुन्हा औषध आणायला गेल्यावर मारलं त्याला. हा,
कोणी कोणी मारलं काय माहिती?
बाप लेकानी.
हम्म. बर, मग आता काय मागणी आहे तुमची?
त्याला फाशीची शिक्षा व्हावी.
हम्म.
आम्हाला त्याच्यापासून धोका अजून.
हम्म.
हा, आता माझं एक थोरलं पोरगा, त्याची दोन पोर आहे ती, त्याचा अजून धोका आम्हाला. त्याच असं अंग लट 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 करायला, असं घरात राहायला नग वाटायला लागली, इतकी भीती आहे.
हम्म.
हा,
कोणापासून भीती आहे तुम्हाला?
त्या लोकांपासूनच भीती आहे, त्याच्या पाहुण्या रावळ्यापासून, त्याच्यापासून.
हम्म.
हा,
पण ही पूर्वी भांडणं काय झालं का त्याच्यात?
भांडणं काय, पहिलं सुरू चापट मारली होती त्याला, त्याच्यात दहन चारून त्यालाच मारलं होतं.
हा, मग
हा, तंटामुक्तीची माणसं आलती म्हणून बोलवून घेऊन त्याला मारले त्याला. हा,
घटना घडली त्या दिवशी कुठं होता तुम्ही?
ही घटना घडल्यावर शेतात होतो मी, शेतात होतो.
हम्म?
हा.
हम्म. बघा, मैताचे वडील आहे, वडील वडिलाची प्रतिक्रिया दाखवली मी तुम्हाला. ते आई आहेत त्यांच्यासोबत. आई सांगा तुम्ही. बरं, काय नाव तुमचं?
माझं नीलावती भागवत पवार. खरंच
काय झालं, काय झालं ती घटना नेमकं त्या दिवशी? तुम्ही कुठं होता?
मी मी घरीच होते. मग मला सोडून सून लेक आली आली त्यांच्या मागं भीतीपोटी मी आली. ह्यांनी ह्यांना जेवायला वाढले होते, ह्यांना म्हणलं चला चला म्हणल्यावर ह्यांनी माझ्या मागं आली, पोरगी बी माझ्या मागं आली पळत. आम्ही दोघं तिघं बी आलो पळत पळत आलो तर मारून त्यांनी फरार झाली. एक माणूस आलं, ती राजा म्हणायचं खंडोकळ्याचं, त्यानं आलं सायकल मोटरसायकल दिलं, त्यांनी त्याला ढकलली ना, त्याच्या गाडीवर बसून फरार झाले. तिघं बी फरार झाले. आम्ही ह्या मैताला बघत बसलो, आम्हाला काय कळालं, मरचमुखी पडलो आम्ही, म्हणजे टेकलो.
आता काय मागणी आहे आज तुमची?
आमचे त्याला माझ्या न्याय द्यायचा लेकरावाला, माझ्या समोर फाशीची कठोर शिक्षा पाहिजे. आणि त्यांचे कोण आहे ते ती सुद्धा अजून गोळा करायची. हा,
आता कोणाला भेटायला आला तुम्ही?
आम्ही भेटायला कलेक्टरला आला, महिला मंडळमध्ये आला. हो, नाही ते भेटायला अजून.
भेटले का नाहीत अजून मग? बर,
हा.
तुम्ही
कठोर शिक्षा पाहिजे. माझ्या बाळाचं कसं होईल, माझी बाळा उन्हात आहे ती, माझ्या बाळाचं ना आम्हा आम्हाला घरात राहू देना ती, शेतात राहू देना ती. वाहनं आमची ट्रॅक्टर होती, ट्रॅक्टरची वाहनं पळवून नेले त्यांनी. समजा आमचं वाटोळ करीत आले ते त्यांनी.
कशामुळे करते असं?
त्यांना बघवत नाही म्हणून. हा, आणि एका ताटात बसून जेवत होते ते. जेवणे जेवणे तेवढं एवढं त्यांना बघवलं नाही. माझ्या लेकराचं एवढं वाटोळ करत आले. हा, मुद्दाम आणायचं, वाहनं घालायची वाहन धानात. त्यानं काय म्हणलं की आज त्याला मारायचं, मग गाव लोकांनी न्याय दिला नाही. मारलं तरी सुद्धा हसत होते गाव लोक. पोलीस पाटील हसला, समजे सरपंच हसले, कोण सुद्धा माझ्या लेकराला न्याय दिला नाही. मी रडाले तर माझ्या लेक मला कोण गप सुद्धा म्हणलं नाही. असंच करावं लागतंय म्हणाले ते. न्याय दिला नाही माझ्या लेकराला. हा, हे बिंबळी पोलीस मध्ये बी आलं तर त्यांनी न्याय दिला नाही मला. माझ्या लेकराला तेव्हा न्याय दिला असता माझं असलं घडलंच नसतं. हा हा, कुठंच न्याय दिला नाही.
मागं थोडं.
इथं बी तीन वर्ष काढलं तर इथं जजनं सांगितलं कुणा कुणी काय लेकराला करू नका, कुठं जाऊ नका. माझ्या सुनानं चाळीस ट्रॅक्टर मुरुम टाकला बांधावर. भांडणं होऊन मी आम्ही करून खा जेलमध्ये होता तीन वर्षे.
तुमचा मुलगा अगोदर जेलमध्ये होता का? किती दिवस जेलमध्ये होता?
हा,
तीन वर्ष. कशामुळे, काय विषय होता ते?
तीच चापट मारणं, वाहना वाहनं घालणं धानात, तू का घातलास म्हणल्यावर मारलं त्यांनी. हम्म, मग त्याच्यातच अडकवलं त्यांनी. आमची दखल घेतली नाही कोणी गावात.
पुन्हा कोणाला कोणासोबत भांडण झाले त्याच्या अगोदर?
त्याच्या त्याच्या संग झाली होती हरिबाई यशवंत चव्हाण.
तुमच्या मुलाचे?
हा, जीवन पवन समजे. हा,
तुम्ही कोण आहे?
मी आई
बर, काय विषय होता? काय विषय होता?
आमच्या मुलीला का तुंगे
सर या ना इकडे, पुढे या.
काय नाही आमची अपेक्षा, फक्त त्याला का फाशी शिक्षा द्या.
या लेकराला काय करावं सांगा? बारीक बारीक लेकरं आहे ती, त्याच्यावर कोणच नाही आणि त्यांच्यापासून या लेकराला धोका आहे. माझ्या लेकीचा असं गळा सोडून दोन तुकडे केलं होतं, असं गळा सोडून दोन केलं होतं. या लेकराची न्याय करा तुम्ही, दुसरी काय नाही मला.
आमच्या समोर बिन
त्याला फाशीची शिक्षा द्या.
किती लेकर आहेत त्यांना?
तेव्हा काय दोन मुली आहेत त्या, तेव्हा ते एक एक
मोठी मुलगी कितीला आहे
तिसरीला पहिलीला.
आणि दुसरी वडील आहेत. मुलीची आई होती, इकडे मुलीचे वडील आहेत सोबत. काय सांगा,
सदैव माझ्यापाशीच राहिला होता. सोमवारी पाच धानुरी सोमवारी पाच वाजता एक महिना होता.
कोण्या गावचे तुम्ही? बर,
सोमवारी पाच वाजता आला सदैव राहायला बायको लेकरं घेऊन. मग मंगळवारी सकाळी मी हराळीच्या पाहुण्याला घेऊन आलो. सजीवला सजीवच्या मालकीनला शेताकडे नेऊन दाखवून घरी होतो चार वाजता. त्यावेळेस जीवन दरवाजात कार लावून असं बसला होता. त्यावेळेस माझ्या मी गायरान वस्तीपर्यंत धानोरकडे जाताना हळीचा पाहुणा मी माझ्या मुलीचा फोन आला की जीवन चव्हाण तुमच्या मागमा आलंय का?
तर नाही आला. हम्म सादेवाला बाहेर निघू नका, घरातच बसा, गाडीवर हिंडू नका. दुसऱ्या दिवशी मंगळवारी फोन केलो साडे दहा वाजता, तर आपली जाणारा जायचं आहे, तर तुम्ही जाऊ नका, तुमचा मामा आणील, सजीवला गाडीवर बाहेर जाऊ नका म्हणून सांगितलो. तर बुधवारी साडे दहा वाजता फोन केलो, जावाई मुलगी बोलली, म्हणजे नाही नाही म्हणली. मग पुन्हा मालक ऐकत नाही, दोघं औषध तणनाशक फवारणी जाण्याला गेली होती. तर त्यांची वाटत हे स्कॉर्पिओ गाडीनं उडवून कोयत्यानं हत्या दहा हजार कापून टाकली.
आता आज काय मागणी आहे तुमची?
आज का नाही दोन मुलीच्या शिक्षणाची शासनानं सोय करावी आणि कठोर कठोर फाशीची सजा द्यावी त्यांना.
काय बोल, तुमचं काय नाव आहे?
Bimbali police station, Bimbali police station आहे, तिथे का चौकशी कसून चालू नाही, इतर आरोपी सह घ्यावं.
हा? हम्म. हम्म. काय नाव तुमचं?
स्वाती विठ्ठल चव्हाण.
असं धरा इकडे. काय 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 घटना काय घडली होती?
घटना का नाही, सहदेव आणि प्रियंका कीटकनाशक आणण्यासाठी चौरस्त्यावर जात होते.
तुम्ही कोण आहेत त्यांचे?
मी त्याच्या आत्याची मुलगी आहे, सहदेवच्या.
कोणाच्या? हा, काय तुम्ही कुठे राहता?
आम्ही करजखडमध्येच राहतो.
तिथे राहता.
हा,
काय विषय तुमचा?
कीटकनाशक आणायला त्यांनी चौकात चालली होते. त्यांच्या दोन बायका स्लापवर उभारून सांगितले की सहदेव घराच्या बाहेर निघालाय. मग ते त्या हाते लावून फोर व्हीलर मध्ये चौकातच वाट बघत बसली होती. धानुरीला गेलं तर धानुरीच्या रस्त्याने उडवावं, चौकात आलं तर चौकात उडवावं म्हणून ह्यांनी गेले. शंभरच्या स्पीडनं गाडी त्यांच्या अंगावर घातली. दोघे बी सहदेवचा ठोकल्या ठोकल्या पाय मोडला आणि प्रियंकाचे कपडे अस्ताव्यस्त झाले होते, ती तिचे कपडे आवरत होती. त्यावेळेस दोघांनी तिच्या गळ्यावर धारधार शस्त्राने वार केला. तिचा गळा पूर्ण तुटलेला होता आणि सहदेवला तर न मोजणे इतपत वार आहेत सहदेवच्या डोक्यात.
तुम्ही घटना बघितली म्हणजे तुम्ही तुम्हाला कधी कळालं?
घटना पूर्ण करजखड्याने बघितली, पण त्यांच्या थराराने कोणच जबाब द्यायला तयार नाही. सरकारने न्याय करावा.
तुम्ही त्या दिवशी किती वेळात पोहोचले तिथं ती घटना घडली त्याच्यात?
आमचं घर किती दहा मिनिटाच्या अंतरावर आहे. ती जीवनची आई आली आणि तुझा वंश बुडवला, तुझा खराटा फिरवला, आता कशी कळ लागली, आता कसे पळाले, आता असं आमच्या घरच्या बायकांना शिव्या द्यायला लागल्यावर सगळेच पळाले. त्यावेळेस त्या वार करत होती त्यांच्यावर.
आज काय मागणी आहे तुमची?
आज आमच्या मुलींना न्याय हवा, आम्हाला न्याय हवा. आम्ही घरी गेलो तर आम्हाला पण कापून टाकतील ते. आम्हाला न्याय पाहावा.
बघा, ज्या करजखेडा गावामध्ये जिथे घटना घडली होती त्या ठिकाणचे त्यांचे नातेवाईक आणि परिसरातील जवळपास अठरा ग्रामपंचायतीने फाशीची शिक्षा द्या म्हणून ठराव घेतलेला आहे. ग्राम इथं राष्ट्रवादीच्या राष्ट्रीय युवती अध्यक्ष सक्षणाताई सलगर आलेले आहेत, त्यांनी सुद्धा इथं आता भेट दिलेली आहे. इथं जिथं आंदोलन सुरू होतं. काय सांगाल ताई, तुम्ही आता इथं आलात, तुम्ही या छोट्या छोट्या मुली आहेत, घटना दुहेरी हत्याकांड घडलं आपल्या जिल्ह्यामध्ये, इथं काय सांगाल तुम्ही? आता इथं भेट दिली.
मला अत्यंत खेदाने सांगायचंय की महाराष्ट्रामध्ये कायद्याचं राज्य आहे का नाही हा प्रश्न माझ्या सकट उपस्थित सर्व बांधवांना पडलेला आहे. आज धाराशिव सारख्या एका छोट्याशा जिल्ह्यामध्ये, करजखेडा या गावामध्ये भर दिवसा एका तरुण पती पत्नीची हत्या केली जाते. एखाद्या एखाद्या जनावराला मारलं तसं कोयत्याने सपासप वार करून भर दिवसा मारलं जातं. सरकार जागेवर आहे का नाही? पोलीस खातं आहे की नाही? काय कायद्याची जरब आहे का नाही? आज हे दोन मुली, मला खेदाने दुःखाने सांगावं वाटतंय, या ज्या मुलींना कळत नाही हत्याकांडाचा अर्थ, हे आज आई वडील गमावलेल्या पोरक्या झालेल्या मुली आहेत, यांची जबाबदारी घेणार कोण? आणि आज ह्या लोकांना, हे कुठल्याही पक्षाचे लोक नाहीयेत, हे सामान्य नागरिक आहेत, या देशाचे, या राज्याचे नागरिक आहेत, या जिल्ह्याचे नागरिक म्हणून या मुलांसाठी इथं आज उपस्थित आहेत की यांचा न्याय कोण करणार आहे? ह्या लेकरांची उद्याची जबाबदारी कोण घेणार आहे? माननीय देवेंद्रजी फडणवीस आणि त्यांच्या गृह खात्याला माझा विचार नाही. नुसतंच मिटिंग, नुसतंच पोलीस खातं, याची मिटिंग त्याची मिटिंग, अरे लोकांसाठी कामं कधी करणार आहेत तुम्ही? आज अठरा ग्रामपंचायतीचे ठराव तुम्हाला सांगते, लोहारा तालुक्यातील अठरा ग्रामपंचायतीने कुठलाही पक्ष न बघता आज त्यांनी ठराव दिलेत की जो कोणी मारेकरी आहे त्या मारेकऱ्याला शिक्षा फाशीची दिली जावी, मोका लावावा आणि त्यांच्यासोबत संगनमत ज्यांनी ज्यांनी इनडायरेक्टली त्या लोकांना सपोर्ट केलाय हे सगळं करण्यासाठी त्यांना सुद्धा कायद्याचा हिसका दाखवला पाहिजे. या मागणीसाठी आम्ही आहेत. या निमित्ताने मला तुम्हाला सांगायचंय, या दोन्ही मुलींना आमच्या नेत्या, देशाच्या खासदार, पक्षाच्या कार्याध्यक्ष सुप्रियाताई सुळे यांच्याकडे हा मी विषय घेऊन जाणार आहे. या दोन्ही मुलींचा विषय मांडणार आहे. मला खात्री आहे ज्याप्रमाणे त्यांनी महाराष्ट्रातील आई वडील नसलेल्या मुला मुलींना शारदा प्रतिष्ठानला शिक्षण दिलेलं आहे की ज्याचे आई वडील आहे त्यांचा पूर्ण खर्च केलेला आहे, मला खात्री आहे या लेकरांचं शालेय शिक्षण माननीय सुप्रियाताई अतिशय प्रायोरिटीने करतील, ही माझ्या नेत्याबद्दलची माझी खात्री आहे. त्यामुळे एवढं आम्ही या मुलींसाठी करूच, परंतु त्यांचे आई वडील गेलेले आहेत जे पुन्हा वापस येणे नाही, त्याचा हिशोब चुकता झाला पाहिजे. त्या संबंधित नराधमाला फाशी आणि त्याच्यासोबत संगनमत केलेल्या लोकांना सुद्धा गजाआड लोकांना करण्याची मागणी ही आम्ही करतो.
तुम्ही आता आता यांना पत्र द्यायला लागला, तुम्ही पाठिंब्याचे पत्र काय द्यायला लागलात, काय विषय?
हे बघा, आरोपी हा कुठल्याही जातीचा नसतो, धर्माचा नसतो. त्या छोट्या छोट्या लहान मुली आहेत. या सरकारनं, या प्रशासनानं, या पोलीस प्रशासनानं यांची दखल घेऊन त्या आरोपींना कठोरातली कठोर कारवाई, मोक्कासारखी कारवाई लावली पाहिजे. अन्यथा संभाजी ब्रिगेड रस्त्यावर उतरून रस्त्यावरची लढाई सुद्धा या ठिकाणी लढ लढण्याचा आम्ही निर्णय घेतलेला आहे. लवकरात लवकर पोलीस प्रशासनाला माझी विनंती आहे, तुम्ही तात्काळ या गोष्टीची गांभीर्याने दखल घ्या, अन्यथा आम्हाला रस्त्यावरची लढावी लढावी लागणार. या निमित्ताने मी एक इशारा या प्रशासनाला देऊ पाहतोय.
बघा, इथं संभाजी ब्रिगेडच्या प- पदाधिकाऱ्यांनी सुद्धा इथं त्यांना पाठिंबा दिलाय आणि जाहीर पाठिंबा देऊन इशारा सुद्धा दिलेला आहे. काय सांगाल तुम्ही बॅच सोबत त्यांच्या?
निश्चितपणानं तेरा ऑगस्टला करजखेडा येथे जे मानवी हत्याकांड झालं हे अत्यंत दुर्दैवी होतं. अतिशय क्षुल्लक कारणावरून माणसाची हत्या होते आणि इथं प्रशासनाला त्याचं काहीही गांभीर्य नाही. या निमित्तानं आमची मागणी आहे की आमच्या तालुक्याची जी कन्या होती प्रियांका सहदेव पवार, हिची जी निर्घृणपणानं हत्या झाली आहे त्या हत्येनंतर त्यांचं कुटुंब अक्षरशः उघड्यावर आलेलं आहे. दोन चिमुकल्या मुली आहेत, त्यांचा आईवडिलाचं छत्र हरपलेलं आहे. इथून पुढचं आयुष्य जगणं अतिशय कठीण आहे आणि खऱ्या अर्थानं आता ज्यांनी कोणी हे कृत्य केलेलं आहे त्यांना कठोरातली कठोर शिक्षा मिळालीच पाहिजे. या निमित्तानं आमची मागणी आहे की हे जे न्यायालयीन प्रकरण आहे ते फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये चालवावं. त्याचबरोबर यामध्ये सरकारी वकील म्हणून उज्ज्वल निकम साहेब यांची नियुक्ती करावी आणि जे कोणी हत्यारे असतील त्यांना कठोरातली कठोर अर्थात फाशीची शिक्षा झाली पाहिजे, हे देखील मागणी या निमित्ताने आम्ही करत आहोत.
बघा, इथं नागरिक होते, ग्राहक होते, नागरिक होते, काही नातेवाईक सुद्धा आलेले तिथं.
आम्ही संभाजी ब्रिगेडच्या वतीनं फक्त एवढी मागणी करत आहोत की या राज्याचे मुख्यमंत्री हेच या राज्याचे गृहमंत्री आहेत. या राज्यातले पोलीस खातं हे त्यांच्या अंडर येतं. आमची विनंती अशी आहे की जर तुमच्या राज्यामध्ये तुमच्या गृह खात्यामध्ये या गुन्ह्यामध्ये सहभागी असलेले आरोपी जर तुम्हाला सापडत नसतील आणि खऱ्या अर्थानं या गुन्ह्याचा छडा लागत नसेल तर या राज्य राज्यातली सामान्य जनता सुरक्षित आहे का? आणि सामान्य जनता सुरक्षित नसेल तर या राज्याच्या गृहमंत्री पदावरती राहण्याचा आपल्याला अधिकार आहे का? आमची विनंती अशी आहे की हे प्रकरण अत्यंत गंभीर आहे. या राज्यातली या घरातली सामान्य मुलगी, सामान्य माणूस सुरक्षित नाही. यांना सुरक्षित ठेवायचं असेल तर कायद्याचा बरदास्त सामान्य माणसाला असला पाहिजे. कायद्याची भीती वाटली पाहिजे आणि भीती वाटण्यासाठी खरे गुन्हेगार शोधून काढले पाहिजेत. यांना हे प्रकरण फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये चालवावं, यातील सगळे गुन्हेगारांना समावेश करून घ्यावं आणि त्यांच्यावरती मोक्का अंतर्गत गुन्हा लावावाच लावा, परंतु यापुढे अशी कोणी हिंमत करणार नाही अशा प्रकारची कठोरातली कठोर कारवाई त्यांच्यावर करावी, अन्यथा संभाजी ब्रिगेड या ह्या विषयासाठी रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही. जय जिजाऊ.
संभाजी ब्रिगेडच्या पदाधिकाऱ्यांनी सुद्धा इशारा दिलाय, तात्काळ कारवाई करा अन्यथा आम्ही रस्त्यावर उतरू असा संभाजी ब्रिगेडच्या पदाधिकाऱ्यांनी इशारा दिलाय. मात्र ह्या अनाथ झालेल्या पोरक्या झालेल्या दोन छोट्या मुली घेऊन नातेवाईक यांच्यासह अठरा ग्रामपंचायतचा ठराव घेऊन हे जे नातेवाईक आहेत, पदाधिकारी आहेत, काही कार्यकर्ते आलेले आहेत, त्यांच्या आजूबाजूचे नातेवाईक आलेले आहेत. मी तुम्हाला हा जो विषय आहे अतिशय गंभीर विषय, गंभीर घडलेली घटना आणि या घटनेबाबत इथं आलेले आंदोलक म्हणजे न्याय द्या, बोला.
सक्षणाताई आल्या होत्या. सगळ्यांनी त्यांनी दोन्ही मुलीवरची त्यांनी शिकण्याची जिम्मेदारी घेतली. त्यांनी सुप्रियाताईशी बोलणं झाले त्यांचं तिथे, म्हणजे दोन मुली सक्षण येऊन जिम्मेदारी घेतली त्यांनी तिथे.
बघा, इथं आता जे नातेवाईक आले होते ते या मुलीची जबाबदारी सक्षणा सलगर यांनी घेतली सांगितलं. मात्र ह्या ज्या दोन छोट्या मुली आहेत या मुलींना न्याय मिळवण्यासाठी इथं नातेवाईक आता जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर आलेले आहेत आणि जे संबंधित गुन्हेगार असतील, गुन्हा घडतेवेळी जे ज्या लोकांनी त्या लोकांना मदत केलेली आहे गुन्हेगारांना, या त्या लोकांना सुद्धा सह आरोपी करा आणि संबंधितांना कायदेशीर कारवाई करून फाशीची शिक्षा द्यावी अशी या नातेवाईकडून मागणी केली जाते. यांना पाठिंबा देण्यासाठी संभाजी ब्रिगेडचे कार्यकर्ते पदाधिकारी सुद्धा या ठिकाणी आले होते. ते सुद्धा रस्त्यावर उतरणार आहेत, न्याय द्या अन्यथा आम्ही सुद्धा रस्त्यावर उतरू असा त्यांनी इशारा दिलेला आहे. मी हुकमत मुलानी, उस्मानाबाद, धाराशिव.
सोडवले बाबा, भाड्यानं रक्ताचा सडा सडकवर केलाय. बकऱ्याचं मुंडकं सोडवलं आणि लेकराचं मुंडकं सोडवलंय. खाटकाला माया आल्या तर त्या अकरा माशाला माया आली की का त्याचं एवढं वाटूळ केलं होतं लेकरानं. खरा असला तर सरकार न्याय करील, सत्याचा असला तर न्याय करील सरकार. गरिबाचा न्याय करावं, गायत्रीसाठी न्याय करा म्हणा, दोन बाळासाठी न्याय करा म्हणावं.
थोडे इकडे मागं.
सरकारनं त्याला मोकळं सोडून येईल.
कसं बकऱ्याचं सोडलंय तसं सरकारनं त्याचं सोडावं. गळा.